विश्वास जपणारी जिव्हाळ्याची पतसंस्था म्हणून ओळखली जाणारी पतसंस्था म्हणजे शिवनेरी पतसंस्था या पतसंस्थेचे चेअरमन नागेश दाता करडेले यांच्या वतीनं मकर संक्रांती निमित्तानं बुधवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जागर नारी शक्तीचा हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला या समारंभात महिला सक्षमीकरणावर जनजागृतीपर व्याख्यान सुप्रसिद्ध व्याख्याते माननीय भूषण खैरनार यांनी केलंय या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांसह महिलांची लक्षणीय उपस्थिती होती प्रतिनिधी आयुब मोमीन तेजवार्ता न्यूज कडा आष्टी संघाचे डायरेक्टर व आष्टी तालुका नागेजी कडिले यांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी प्रथम ठिकाणी कुंकाचा कार्यक्रम त्याचबरोबर नारी जागर त्याचबरोबर आदरणीय मंच वेळ थोडा आहे समोर जमलेल्या सर्व महिला भगिनी यांचं मी प्रथमता स्वागत करतो अनेक लोकांना पतसंस्थेबद्दल भीती असते परंतु मी तुम्हाला सांगतो की जसं स्टेट बँक इंडिया बँक आहे किंवा अनेक बँक आहेत त्या बँकेवर जसं आरबीआयचं नियंत्रण असतं तसंच पतसंस्थेवरती फेडरेशन आहे पतसंस्था फेडरेशन महाराष्ट्र राज्य यांचं नियंत्रण या पतसंस्थेवरती असतं यांचं प्रत्येक सहा महिन्याला तीन महिन्याला वर्षाला वाढीत होतं याचं पूर्ण देखरेख जिल्ह्याच्या स्तरावरती होते त्यामुळं आता इथून पुढं तरी अशा प्रकार जिल्ह्यात होणार नाही तालुक्यातही होणार नाही त्याचं नियंत्रण असतं प्रत्येक त्याचं आणि आपल्या पतसंस्थेच सांगायचं झालं तर ही पतसंस्था आपल्या कड्यामध्ये नामांकित पतसंस्था झाली आहे आता सरांनी सांगितलं की पंचवीस कोटीच्या ठेवी म्हणजे आपला व्यवहार आहे आणि आपल्या दूध संघाचाही व्यवहार या ठिकाणी इथं होतो जवळजवळ चाळीस पन्नास लाख रुपये आपल्या दहा दिवसाला या ठिकाणी पदसंस्थेत पगार जमा होतो म्हणजे विश्वास शंभर टक्के या ठिकाणी आहे आणि सरांनी सांगायचं राहिलं की आपल्या पतसंस्थेची वसुली तर शंभर टक्के आहे म्हणजे ज्यांनी ज्यांनी कर्ज घेतले त्या पदसंस्था कधी कर पुढतात कर्ज जर घेतलं आणि त्या कर्ज जर वेळेवर भरलं नाही तर पद अडचणी येतात पण या ठिकाणी आपलं वसुली शंभर टक्के आहे मला बोलण्याची संधी आयोजकडे दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो धन्यवाद नमस्कार मी नागेश कर्डिले आज आपल्या आ... शिवनेरी पथसंती मार्फत जागरणारी शक्यता या कार्यक्रमा अंतर्गत महिला सबलीकरण महिलांनी काहीतरी नवीन करावं महिलांनी कर्तृत्व व्हावं हो। यासाठी आपण या एक पथसंस्ते मार्फत एक कार्यक्रम आयोजित केला होता त्या कार्यक्रमासाठी प्रसिद्ध असे वक्ते भूषणजी खैरनार यांनी चांगल्या पद्धतीत सर्वांना मार्गदर्शन केलं त्यांचे त्याबद्दल मी आभारी आहे या कार्यक्रमाला सर्व मंडळी उपस्थित राहिली प्रामुख्याने बबन महाराज बहिरवाल अं आमच्या कड्याच्या माजी सरपंच दीपाताई डोबळे शीतल भाभी करडिले यांचे मी आभार याबद्दल आभार व्यक्त करतो आणि आमच्या पथवृष्टीत आपण खाते उडून आपण एक कार्यक्रम ठेवलेला आहे त्यात पण आपण सहभागी व्हावी आणि आपण आरे त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद मी प्रशांत प्रल्हाद गिलचे शिवनेरी पतसंस्थेमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून पाहतो आमची पतसंस्था दोन हजार सोळा ला स्थापन झाली तेव्हापासून आम्ही सतत काम करत आहोत त्या पद्धतीने आमची संस्था दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे तरी आमच्या संस्थेचे काही वैशिष्ट्य आहेत आम्ही प्रत्येक खातेदाराला आपुलकीची भावना देऊन तत्पर सेवा देण्याचे काम करतो आमच्याकडे खातेदाराला जास्तीत जास्त व्याजदर कसे देता येईल याच्यासाठी आम्ही सतत प्रयत्न करत असतो तसेच नॅशनलाइज बँकेप्रमाणे आमच्याकडे एन एफ टी आरटीजीएस किंवा मोबाइल बँकिंग प्रमाणे बऱ्याचशा सुविधा आहेत अशा प्रकारे आम्ही काम करत असताना आमच्याकडे आज पंचवीस कोटींचा खेळ भागभांडवल झालेले आहे आणि आमच्याकडे एकोणीस कोटींच्या ठेवी आज पर्यंत आहेत नी राणी संकेत ढोबे कॅशियर म्हणून शिवनेरी पतसं इथे नोंद तीन वर्ष झाल्यावर काम करत आहे आज आमच्या पदसंस्थेत श्री चर्मन नागेश तत् कर्डिले यांच्या संयुक्ताने हदी कुंकाचा कार्यक्रम केला होता त्यात भरपूर प्रमाणात प्रमाणात महिला होत्या व त्यांनी सहभाग नोंदवला होता नव्हता झाला पण खूप आम्हाला अशी छान प्रतिसाद दिल्याबद्दल त्या महिलांचे आभार आणि त्यानंतर त्यांना काही काल बक्षीस वाटप केलेली आहेत योजना सांगितल्या आहेत तरी त्यांनी या योजनांचा सरांनी माहिती दिलेला प्र दिल्याप्रमाणे योजनांचा लाभ घेऊन आमच्या पतसंस्थेत विविध प्रकारचे खाते उघडून त्यांनी त्यांच्या पुढील आर्थिक वाटचालीसाठी घराला हातभार लावावा अशी त्यांना विनंती करते आणि दोन शब्द करडिले मी शिवनेरी पतसंस्थेमध्ये कर्ज अधिकारी म्हणून काम करतो तर माननीय चेअरमन नागेश साते करडिले यांच्या नेतृत्वाखाली आपण एक हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवला होता तो यशस्वीरित्या पूर्ण झालेला आहे त्याच अंतर्गत आपण महिला सक्षमीकरणासाठी एक शिवनेरी लखपती योजना चालू केलेली आहे योजना अशी आहे की तुम्ही त्यामध्ये प्रत्येक महिन्याला पाच हजार रुपये भरून तुम्हाला त्या योजनेअंतर्गत एक पाच लाख सव्वीस हजारापर्यंत फायदा होऊ शकतो ही एक योजना आहे आणि एफ डी वरती जसं मुदत ठेवीवरती बारा टक्क्यापर्यंत व्याजदर आहे तर या योजनेअंतर्गत आपण एक लकी ड्रॉ ठेवलेला आहे जो कोणी जो कोणी महिला याच्या या योजनेमध्ये सहभागी होईल त्यांना आपण एक टोकन देणार आणि मार्चएंडला या लकी ड्रॉचं वितरण होणार त्यामध्ये पहिलं बक्षीस आहे पिठाची गिरणी दुसरं आहे कूलर आणि तिसरा आहे ज्युसर मिक्सर हे ही योजना आपण विशेषतः फक्त महिला सक्षमीकरणासाठी ठेवलेली आहे यामध्ये सगळ्यात जास्त मान्य चेअरमन यांच्या नेतृत्वाखाली या योजनेचं आपण राबवली आहे धन्यवाद